सध्याची शिक्षण व्यवस्था शिक्षण देऊ शकते, पण विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी तेवढं पुरेसं नसतं. त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागतात. वंचित समुदायातल्या मुलांना शिक्षण मिळणं ही दूरची गोष्ट असल्यामुळे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न जास्त प्रमाणात करायला लागतात. या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या बाल शिक्षण मंचाचे अमर पोळ यांना मी त्यांचे अनुभव इथे सांगण्याची विनंती करते.
माझ्या समोर आणि माझ्या आसपास एवढे सगळे मोठे लोक आहेत आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मी खूप शा गोष्टी शिकलेलो आहे त्याच्या त्याच्या त्यांच्याकडून आणि मला इथं बोलायचं आहे. माझ्यावर खूप मोठं दडपण आहे. मी खरं व्यवसायाने शिक्षक आहे आणि शिक्षक म्हटल्यानंतर त्याची तोफच धडाडते आणि पण इथं मात्र माझी थोडी अडचण झालेली आहे. पण बालशिक्षण मंच नावाची एक छोटीशी संस्था काय काम करते आणि काय विचारानं सुरू झालं त्याच्याबद्दलची मांडणी मी थोडक्यात करतो. मी स्वतः मार्केट यार्ड परिसरामधल्या औद्योगिक वसाहत नावाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा महानगरपालिकेच्या शाळेत शिकलेला विद्यार्थी. माझी आई धुणं भांड्याची कामं करायची आणि माझे वडील रिक्षा चालक होते. म्हणजे अगदी आपण जे म्हणतो की वंचिताची काय परिस्थिती असते अगदी त्याच परिस्थितीतला मी आहे. आणि शाळेमध्ये जेव्हा मी जायचो तेव्हा आम्हाला नवीन कपडे दिवाळीला एकदाच मिळायचे आणि ते नवीन कपडे म्हणजे पांढरा शर्ट आणि खाकी चड्डी, कारण ते तेच शाळेचा युनिफॉर्म असायचा आणि तेच वापरायचं मी. बरेचदा असं व्हायचं की त्या ती एकच चड्डी असल्यामुळे त्याला ठिगळं पडायची आणि ती फाटायची, कारण आम्हाला बेंच नव्हते, आम्ही पाटावर बसायचो आणि ते पाटाचे खिळे निघायचे आणि त्यामुळे ती फाटायची, मुलं चिडवायची. अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना माझ्या आईला धुणं भांड्याची कामं करायला लागली आणि ती जेव्हा कामं करत होती त्यावेळेला कधीतरी ती आजारी असायची आणि मग ती मला सांगायची की जा जरा सांगून ये की वहिनींना की मी आज येणार नाही. आणि मी जेव्हा वहिनींना सांगायला जायचो, मी सातवी आठवीला होतो, तेव्हा वहिनी मला म्हणायच्या की आता तू आलास आहेस तर तूच धुणी भांडी करून जा आता. आणि मग तिथे मी ती धुणी भांडी करायचो आणि जसं जमेल तसं ते काम करायचं. मग कोणाच्या तरी बागेला पाणी घालायचं, मग कोणाच्या तरी घरी स्वच्छ करायची, त्यांच्या खिडक्या स्वच्छ करायच्या. असं करत करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं. मी आता मुद्दाम थोडं उलटं जातोय. हे सगळं करत असताना मला असं वाटलं की आपल्याला जर या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर आपण आपण शिकलंच पाहिजे आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही. कारण मी जेव्हा बारावी झालो आणि डीएड, मला शिक्षक व्हायचं होतं आणि शिक्षक व्हायचं होतं तेव्हा डीएडचा कोर्स होता, त्याला फार मागणी होती. आता मग अशी कोणीतरी सांगितलं की इथे त्यांना नोकऱ्याच मिळत नाहीयेत, पण त्यावेळेला थोडीफार आशा होती आणि मेरिट लिस्ट लागायची आणि त्या मेरिट लिस्टमध्ये मला पाच मार्क कमी पडले.
आणि मग मला आमच्या एका ओळखीच्या राजकीय कार्यकर्त्यांनी माझ्या दुसऱ्या एका मोठ्या संस्था चालकांकडे नेलं आणि ते म्हणाले की एका मार्काला पाच हजार रुपये, असे पंचवीस हजार रुपये भरले तर तुला प्रवेश देऊ आम्ही डीएडला. माझी शिक्षक होण्याची इच्छाच मरून गेली. म्हणणार कसे काय कशाला व्हायचंय शिक्षक, आपल्याला जर पैसेच भरायचे असतील तर. पण ती मनात आत राहिली. मग मला असं वाटलं की माझ्या परिस्थितीमध्ये नोकरीच करावी लागेल मला, मला पर्यायच नाही दुसरा काही, कारण मला ह्या सगळ्यांना बाहेर काढायचं असेल तर मला कामच करायला लागेल. म्हणून मी काय केलं, काम काम कुठल्या कोर्समधून मिळतं हे लोकांना ते असतं ना ऍप्टिट्यूड वगैरे, आपल्याला तसं काही नव्हतं, पैसा कुठून मिळेल याच्यासाठी मग कारण डीएडला मिळालं नाही म्हणून बीए केलं. आणि बीए ला कुठला विषय घेतला तर मराठी घेतला. का? कारण काही नाही तर मराठी तर शिकूया कुठेतरी.
एक शेवटचं वाक्य चाललं आहे.
आणि <laughs> नाही नाही शेवटचं नाही, अजून बरेच आहेत. तर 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 मी हा हे केलं, बी ए झालो मराठीमध्ये आणि मग मी म्हटलं बीएड करूया. पण बीएडची पण बोंबाबोंबच होती, तोपर्यंत अडचण झाली होती सगळी. आणि मग मी म्हटलं एम एस डब्ल्यू करू, मास्टर ऑफ सोशल वर्क. आणि हे कसं कळालं तर ते अविनाश कळमकर म्हणून सर होते आणि त्यांनी पुणे साक्षरता अभियान सुरू केलं होतं आणि त्याच्यामध्ये मी स्वयंसेवक म्हणून काम करायचो आणि तिथे सुपरवायझर म्हणून जे आमच्याकडे यायचे ना ते एम एस डब्ल्यू झालेले असायचे आणि परमनंट नोकरी मिळते एम एस डब्ल्यू ला असं मला वाटायचं, म्हणून मी एम एस डब्ल्यू केलं. आता एम एस डब्ल्यू केल्यानंतर मला नंतर खरं चित्र कळालं की असलं काही नसतं, म्हणजे परमनंट वगैरे असलं काही नसतं, तुम्ही जेवढं सोसेल तेवढंच वर्क करायचं, म्हणजे त्याला सोशल वर्क असं म्हणतात. आणि ते कळमकर साहेब मला जरा चांगलं मानायचे म्हणून ते म्हणाले की एक प्रोजेक्ट आलेला आहे, त्या प्रोजेक्टवर काम कर. आणि मग नोकरीची गरजच होती, त्यामुळे मी ते लगेच स्वीकारलं. मग तिथून पुढे माझा प्रवास सुरू झाला. पण एक गोष्ट मात्र मी विसरलो नाही, मला असं वाटायचं की शिक्षणच आपल्याला याच्यातून बाहेर काढू शकतं आणि म्हणून मी चार मास्टर्स आतापर्यंत घेतल्या. जर्नलिझम मध्ये केलं, मी एज्युकेशन मध्ये केलं, मग त्याच्यानंतर सोशल वर्क मास्टर झालेलंच होतं, त्याच्यानंतर बी एम ए मराठी केलं आणि हे सगळं करत होतो. आणि हे करता करता ही बाल शिक्षण मंचाची संकल्पना सुरू झाली. एम ए ह्याच्यामध्ये पुणे साक्षरता अभियानामध्ये काम करत असताना ते कळमकर सर मला असं म्हणाले की तू तर चांगलं शिकवतो, तुझ्या घरात तुझ्या आजूबाजूच्या वीस बायकांना तू शिकवलं आणि आता तू काय कर, तू त्या वस्तीत त्या पंधराशे बायकांना शिकवायची जबाबदारी घे. तर मी ते म्हणालो की घेतो.
अंगावर अशी अडचणी घ्यायची सवय असल्यामुळे ते घेतो मी, आणि ते घेतो म्हणालो, पण आता काय करायचं तेच माझ्या लक्षात येईना, कसं जायचं पुढे. मग एक डोक्यात आली कल्पना की इच वन टीच वन नावाचा एक प्रयोग सुरू केला मी तिथे त्या वस्तीमध्ये. तू तुझ्या आठवी नववीच्या मुलाला सांगितलं की तुझ्या आईला किंवा वडिलांना शिकव, आणि ते खूप चांगलं चाललं. ते साडेचारशे मुलं तयार झाली हो बघता बघता, आणि त्यांनी दीड हजार लोकांना शिकवलं अगदी सहज. आणि मग आमचे खूप चांगला बॉन्ड तयार झाला या साडेचारशे मुलांच्या बरोबर. आणि शाळेत जाणारी मुलं होती, आणि मग असं चला आपण भेटूया, आता सवय लागते ना. मी पण तरुणच होतो तेव्हा, म्हणजे काही फार असा वयस्कर नव्हतो, आणि त्यामुळे गप्पा वगैरे मारायला मग आम्ही संध्याकाळी भेटायला सुरुवात केली. मग तिथं अभ्यासाच्या गप्पा, आम्हाला कुठं काही येते तेव्हा. ते मुलं म्हणाली हा हे गणित सांगा, गणिताचा आमचा काही फारसा संबंधच नाही, कारण आम्ही गणितात कसे बसे पास झालेलो. आणि कुठ ते नोकरी बरोबर हे पण होतं की कुठल्या साईडला गणित नाहीये तिकडे आधी जा, ते मग आर्ट्स मध्ये गणित नसतं. मग नंतर कळलं आर्ट्स मध्ये पण असतं, घेणाऱ्याला घ्यायचं असतं ते, पण इथे तिकडे जाऊया. असं करत करत हे बालशिक्षण मंचाचं असं काम सुरू झालं. आणि बरं का, मी अजिबात निराश नाही. म्हणजे इथे लोक खूप असे चर्चा करतात, आजूबाजूला पण करतात, पेपरला पण बऱ्याच बातम्या येतात की हे कामच करत नाही, हे गव्हर्नमेंट असलंच कसलं. पण मी असं अजिबात निराश नाहीये. आणि मला खूप अडचणी आल्या हे सगळं काम करत असताना, पण तरी मी निराश नाही. मी आता बसल्या बसल्या ना ते निराशा हे हा शब्द माझ्या डोक्यात एवढा बसला की मी एक छोटी कविताच केली त्याच्यावर. मी निराश नाही, निश्चितच निराश नाही. माझ्या मला स्वतःच्या नावातला म ओळखता येत नाही तरी मी निराश नाही. माझ्या क्षला एकतीस आणि तेरा मधला फरकच कळत नाही तरीही मी निराश नाही. माझ्या मुलांच्या वह्या वर्षभर रिकाम्या असतात तरीही मी निराश नाही. माझ्या मुलांच्या आई वडिलांना बरेचदा माहीतच नसतं तो किंवा ती कितवीला आहे, तरीही मी निराश नाही. माझ्या मुलांच्या मध्यान्ह भोजनात आळ्या निघतात तरी मी निराश नाही. माझ्या वस्तीतल्या लोकांना त्यांना दर्जेदार शिक्षणाचा अधिकार आहे हेच माहित नाही तरी पण मी निराश नाही. ती पुढे लिहायचं होतं पण ते सरांनी लवकर संपवल्यामुळे राहिले ते काय तरी मी निराश नाही बरं का. होय.
माझ्या कामाचं मला असं वाटतं की मी जे मनापासून इतक्या वर्षापासून करतोय आणि लोकांनी मला सांगितलं की तुम्ही वाढवा, तुम्ही एका छोट्याशा त्या सेंटर पुरतच मर्यादित आहे ना, तुम्ही वाढवा. पण मला असं वाटतं दैनंदिन अम्मा युद्धाचा प्रसंग आहे. मी रोज संध्याकाळी जेव्हा तिथं जातो तर मी जवळजवळ पंचवीस वर्ष झालं जातोय. मी जेव्हा अकरावीला होतो तेव्हा सुरू केलं, तेव्हा तर काही कळत नव्हतं, पण आता जसं जसं कळायला लागलं ना, रोज नवीन काहीतरी येतंय ना, रोज काहीतरी प्रश्न येतोय. म्हणजे मी माझ्या मुलीला विचारलं, तू पंधरा दिवस का नव्हती आली? म्हणजे असा राग येतो ती पंधरा दिवस का बरं, आम्ही इथं रोज येतोय, मी तर एवढ्या लांबून येतो, माझ्या सेंटरचं आणि माझ्या घरातलं अंतर जवळजवळ पाच सहा किलोमीटर आहे, मी रोज संध्याकाळी वेळ काढून येतो, तुला काय अडचण आहे, तू का बरं इथल्या इथे येत नाही? मग ती ती जे उत्तर देते ना त्यानं मला शब्दच फुटत नाही पुढे. ती म्हणते की अहो सर, माझ्या आई रात्रपाळीला ती कामाला जाते, म्हणजे रात्रीच्या पोळ्या करायला जाते, स्वयंपाक करायला जाते, आणि मग ती जेव्हा जाते ना तेव्हा ती स्वयंपाक करून जाते आणि घरातली भांडीच मला घासायला लागतात. तर मी साडेपाचला शाळा सुटते आणि मग मी सहाला घरी येते, आणि आल्यानं आई, मी येते तेव्हा आईची तयारी चाललेली असते आणि मग ती कामाला जाते, मग ती भांडी घासायची असतात आणि म्हणून मला येत नाही. म्हणजे माझा मुलगा जो आहे एक, तो म्हणतो की मी का आलो नाही कारण सर मी पहाटे जातो पेपर टाकायला, मग शाळेत जातो दिवसभर, सायकलवर जातो तो, म्हणजे महर्षीनगरवरून टिळक रोडला सायकलवर जायचं आणि तिथून तो परत येणार घरी सायकलवर, आणि तो दमणार ना हो, माणूस आहे ना तो, हो की नाही, आणि तो दमणार, मग त्याला कसं काय तुम्ही बोलवता अभ्यासाला? म्हणून आम्ही ना असं काही नियमच केला नाही. तुला ते आनंददायी शिक्षण ते शुभदत्ताई तुम्हाला खूप आवडलं की त्याला यावंसं वाटेल तरच त्याने यावं, हे आम्ही करतो, पण आमच्याकडे येतच नाही जाऊ. पण ते काय आहे, ते न येण्याचं कारण आनंद नाहीये, तो थकवा आहे ना, तो तो आहे तो सगळा. आणि म्हणून माझ्याकडे लोक येतात ना तेव्हा त्यांना या महिन्यात ते आले समजा तर त्यांना वेगळीच मुलं दिसतात, पुढच्या महिन्यात आणखीनच वेगळे दिसतात, आणि मग आम्हाला फंडिंगच कुणी देत नाही. त्यामुळे तुम्ही असं सस्टेनेबलच तुमचं काम नाही, ती सगळी अडचण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं मी एकाच मिनिटात थांबवणार आहे. नाही म्हणजे ते आपल्याला ऐकून घ्यायला म्हणजे आवडत नाही ते काही. तर मी एक काम केलं बालशिक्षण मंचामध्ये, मुलांना प्रश्न विचारायला शिकवलं. मला वाटतं ते फार महत्वाचं आहे. मुलं जेव्हा प्रश्न विचारायला लागतील ना, आपोआपच त्यांना त्यांची उत्तरं मिळायला सुरुवात होईल. माझ्या मुलांना लिहिता वाचता येत नाही, मला खूप खंत आहे त्याबद्दल, पण माझी मुलं प्रश्न खूप चांगले विचारतात. एक उदाहरण देतो आणि मी थांबतो. मी मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये उदाहरण दिलं. मा आम्ही आमचा एक उपक्रम आहे की आम्ही वेगवेगळ्या लोकांना मुलाखतीला बोलावतो आणि त्याच्यामध्ये किंवा आम्ही जातो त्यांच्याकडे मुलाखत घ्यायला, कारण मुलांची भीड चेपली पाहिजे. कोणीतरी मोठ्या पदावरचा अधिकारी म्हणजे असा काही वेगळा नसतो कोणीतरी, हा तो आप सामान्यच माणूस असतो, त्याला आपण प्रश्न विचारायचे.
आमच्या भागातल्या नगरसेविकांना आम्ही बोलवलं, शाळेमध्येच आल्या त्या, आणि त्यांना मुलं प्रश्न विचारत होती. एका मुलीनं प्रश्न विचारला, ती म्हणाली मी आठवीला आहे, मला लिहिता वाचता येत नाही, याच्यात दोष कोणाचा आहे? तुमचा दोष आहे, माझ्या आईवडिलांचा आहे, माझा आहे, माझ्या शिक्षकांचा आहे का व्यवस्थेचा आहे? त्यांना उत्तर नव्हतं देता आलं. म्हणजे ज्या वेळेला असे प्रश्न मुलं विचारायला लागतात तेव्हा असं वाटतं की मी जे काही काम करतो आहे ते कुठेतरी यशस्वी होत आहे. आणि म्हणून मी ते वाढवण्याच्या भानगडीतच पडत नाही. जे आहे ते चालू आहे. ते मुलं येतात, बसतात, गप्पा मारतात, त्यांना मोकळं व्हावंसं वाटतं, त्यांना बोलावंसं वाटतं. आणि एवढं सगळं असेल, एवढ्या सगळ्या अडचणी असेल तरी मी निराश यासाठी नाही की मला खात्री आहे की कधी ना कधीतरी हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सुटतील आणि आमच्यासारख्या सेंटर घेणाऱ्या, शाळे शाळेच्या नंतरच सेंटर घेणाऱ्या लोकांची गरज कमी होईल. धन्यवाद.